गणितातील त्या ठिकाणी वेगवेगळे खेळ आणि अंकांची ओळख आपल्याला बघायची आहे. अंकांची ओळख त्या ठिकाणी बघत असताना एकूण अंक आपल्याकडे आता जे आहेत उपलब्ध, त्याच्यावरून तुम्हाला मी त्या ठिकाणी अंक विचारणार आहे. जो कोणी त्या ठिकाणी अंक ओळखेल त्याला मी काय करणार आहे, बक्षीस देणार. लक्षात आलं का? मी सांगितलेलं आहे बक्षीस की पहिलं बक्षीस काय मिळणार आहे, दुसरं बक्षीस काय मिळणार आहे, तिसरं बक्षीस, आणि चार ते दहा. गुड. मग ज्यांना ज्यांना बक्षीस मिळवायचं आहे पूर्ण कॉन्सन्ट्रेट व्हायचं, पूर्ण मी काय शिकवायला इकडे सगळ्यांचं लक्ष पाहिजे. ओके, मी अंक कुठलाही आता अंक काढणार आहे. टोटल माझ्याकडे या ठिकाणी पन्नास अंक आहेत. किती अंक आहेत? पन्नास. असं तुम्ही घरी तयार करून आणायचं आहे. मी आता सांगितलं का नाही, अंक असं घरी तुम्ही सुद्धा तयार करायचं, स्वतःच्या अक्षरामध्ये कोणाकडं तयार करून घ्यायचं नाही. गोल खरकटनं काय करायचं, त्याला कट करा, अंक लिहायचं. हा अंक किती आहे? गुड. हा अंक आता तुम्ही मराठीमध्ये लिहिणार आहे. मी तुम्हाला कसं लिहायला सांगितले आता?
इंग्रजी.
इंग्रजीमध्ये वन इथे, तिथं पुढं एक आणि बॅक साईडला काय लिहायचं? वन आणि एक आणि वन असं तुम्ही लिहायचं. लक्षात आलं का? म्हणजे काय होईल, जेणेकरून आपल्याला त्या ठिकाणी की इंग्रजी सुद्धा पूर्ण होईल सेमीमध्ये आणि मराठी सुद्धा आपल्या या ठिकाणी होणार आहे, पूर्ण होणार आहे. ओके, हा बघा अंक किती आहे? एक. याच्या बॅक साईडला मी लिहिलेला आहे एक आणि खाली काय आहे? एक आणि वन. आता ज्यांना ज्यांना अंक ओळखता येतंय त्यांनी फक्त हात वर करायचं. कॉमन एक दोन उत्तर ते चार कॉमन सांगायचं. तिथनं पुढे मग काय करूया आपण, सेपरेट घेऊया. ओके, हात खाली करा. आता हात खाली. हा याचा अंक सगळ्यांनी सांगू शकता का प्रॉब्लेम? हा किती आहे?
नऊ.
गुड. हा किती आहे? गुड. सगळं येतंय की. हे किती आहे? छान, हुशार आहेत ना मुलं सगळी. हा किती आहे? छान, गुड. हा किती आहे? हुशार आहे ना मुलं सगळी. गुड. हा किती आहे? छान. हा किती आहे बघा आता. हा किती आहे?
बारा.
किती आहे? आहे बारा इकडं? काहीच नाही. हा किती आहे? लक्ष पाहिजे तुमचं, लक्ष पाहिजे, म्हणून कॉन्सन्ट्रेट करा. हे किती आहे? छान, सगळं येते मुलांना, हुशार आहेत मुलं. हे किती आहे? हे किती आहे? बारा आहे?
नाही.
नाही. सो तुम्ही चुकण्यासाठी मी दाखवलं होतं. हा अंक सांगता येत नाही.
नाही.
नेक्स्ट, हा किती आहे बघा?
हा, आता कॉमन नाही, फक्त हात वर करायचं. लक्षात आलं का? ज्याला येते ते हात वर करायचं. हा, ओके. हा, हा बघा, ज्याला येते ते फक्त हात वर करायचं. हा, स्टँड अप. गुड. टाळ्या वाजवा सगळ्यांनी. आता बघूया कोणाला येतंय. मुलांच्या म्हणजे आता मुलींचा झाला नंबर, मुलांच्या. हा, हात वर. नागडे.
चौतीस.
गुड. टाळ्या वाजवायच्या. हा, म्हणजे ओळखतात सगळी मुलं अंक ओळखतात. हा, आता मुलींचा नंबर आहे. बघूया आता कोण सांगतंय. सर म्हणायचं नाही, फक्त हात वर करायचं. हा, लास्ट नंबर
एकोणतीस.
एकोणतीस.
नाही.
हा, एकोणचाळीस.
एकोणचाळीस.
तुझ्यासाठी टाळ्या वाजवायच्या आहे. हा, गुड. म्हणजे अंकांची चांगली ओळख आहे, मात्र काही जणांना गोंधळ होते. एकोणचाळीस ते एकोणतीस. व्यवस्थित लक्षपूर्वक उत्तर द्यायचं. हा, हात वर करा, कोणाला येते बघूया. सांगायचे उत्तर एकमेकाला. हा, एकोणपन्नास. काय नाव तुझं? नाव काय? अथर्वसाठी जोरदार टाळ्या होत्या. हा, आता नेक्स्ट बघूया आता कोण. हा, सर म्हणायचं, सर म्हणायचं मी विचारत नाही. सर कोण शांत हात वर करते. हा, लास्ट आहे.
पन्नास.
पन्नास का पाच?
पन्नास.
बघ, पाच दिसायला मला.
पन्नास.
किती आहे?
पन्नास.
गुड. टाळ्या वाजवा तुझ्यासाठी. सगळं मुलांना आणि मुलींना पण येते, सगळी हुशार झालाय जरा. हा, मी फट्ट म्हणालो पण हुशार आहे सगळी. हा, पुढं. हा, लास्ट कोपरा इकडचा हात वर करते बघा तू. हा, ए माकडा, किती आहे? किती अंक आहे? पहिला अंक किती आहे ह्यो? तीन. दुसरा अंक किती आहे? हे चुकायला पाहिजे म्हणून अंक करतात हो. हा, जरा कोण सांगितलं की तुला सांगा, तू सांगा. सेकंड आहे. हा,
सर मी
बघा अभ्यास कसा बघ, काही जणांचा अजून अंक ओळखत नाही.
सर मी
तू सांग पाचशे का?
छत्तीस.
छत्तीस. गुड. काय नाव? हर्षदसाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या. बघा, हे झाले आता पन्नास पर्यंतचे. एकूण आपल्याला शंभर अंक बघायचे नसेल, शंभरचे पुढे ओळखता येते की नाही पन्नास पन्नास? होय, बघूया आता. आता परत त्या ठिकाणी आपल्याला बक्षीस द्यायचं आहे. आता अंकांच्या ओळखीमध्ये पन्नास नंतर एकावन्न ते शंभर अंक ओळखायचे. ज्याला येते ते हात वर करायचं. ओके. हा, बघा, हा हा अंक कोणता आहे? हात वर. Yes, last line.
अठ्ठ्याहत्तर.
अष्ट्याहत्तर. काय नाव तुझं?
कुलदीप.
कुलदीप साठी टाळ्या वाजवायच्या आहे.
तुमचं सांगतो तसंच द्या. नेक्स्ट. त्यानंतर हा अंक ओळखायचा आहे. या फर्स्ट लाईन ऐंशी. अंक बरोबर आहे का? टाळ्या. समीक्षेसाठी टाळ्या वाजवायच्या आहे. गुड. पुढं नेक्स्ट. यानंतर मुलांच्या हा लॉस त्यांना हा किती? काय नाव तुझं? प्रतीक. प्रतीकसाठी टाळ्या वाजवायच्या सगळ्यांनी. हा, गुड. सगळे येते मुलांना पण सगळे हुशार आहेत मुलं पण सगळे. हा, ज्याला ज्याला येते ते हात वर करा. सर म्हणाले फक्त हात वर. येस, स्टँड.
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. काय नाव तुझं? रुद्रसाठी टाळ्या वाजवायच्या. अशा प्रकारे पुढच्या तासाला तुम्ही उद्या प्रत्येकाने असं चौकोन करा किंवा असं गोल कट करायचं, पुढं एक अंक लिहायचा. आता एक अंक आपल्याला आधी दाखवले मी, दोन घ्या फॉर एक्झाम्पल, दोन अंक घ्यायचं आणि दोनच्या मागं मराठीमध्ये दोन आणि इंग्रजीमध्ये टू, लक्षात आलं का? असं घेऊन प्रत्येकाने उद्या येताना एकदम काही शंभर करायला नको, उद्या फक्त काय करा, एक ते वीस करा. किती करायचं? एक ते वीस पर्यंत सगळ्यांची कार्ड पाहिजे. म्हणजे प्रॉब्लेम लक्षात आलं सगळ्यांच्या? ठीक आहे, नो प्रॉब्लेम. चला बाकी उद्या येऊया.